सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. वारणानगर इथल्या श्री वारणा विभाग शिक्षण मंडळाच्या वतीनं विद्यार्थी, पालक आणि शिक्षक मेळावा घेण्यात आला. शिक्षण मंडळाच्या वतीनं सुरू असलेले विविध उपक्रम, शिक्षा प्रणाली आणि भविष्यातील कोर्सेस याबाबतची माहिती देण्यात आली. त्याचबरोबर विद्यार्थी आणि पालक यांच्याबरोबर सुसंवादही साधण्यात आला. या मेळाव्याला परिसरातील शेकडो विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते. वारणा विभाग शिक्षण मंडळाच्या वतीनं वारणानगरमध्ये विद्यार्थी, पालक आणि शिक्षक मेळावा घेण्यात आला. वारणा विभाग शिक्षण मंडळ सध्या विविध उपक्रम राबवत असून या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या जडणघडणीमध्ये कसा आमूलाग्र बदल घडणार आहे याबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी व्ही. व्ही. कारजिनी यांनी मार्गदर्शन केलं. नजीकच्या काळात वारणा विद्यापीठ देखील अस्तित्वात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. शिक्षकांनी आपापल्या विषयांमध्ये काय नाविन्यपूर्ण प्रयोग सुरू करावेत याबाबतचं मार्गदर्शन कारजिनी यांनी केलं. या दरम्यान श्री वारणा विभाग शिक्षण मंडळाकडून दिल्या जाणाऱ्या सोयी सुविधा, भविष्यातील उपक्रम याबाबतची माहिती देण्यात आली. सध्या वारणा विभाग शिक्षण मंडळाकडील सुरू असलेल्या शैक्षणिक प्रयोगाबद्दल विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केली, तर पालकांनीही अभिप्राय व्यक्त केले. शिक्षक, विद्यार्थी, पालक यांच्यात खेळीमेळीच्या वातावरणात हा सुसंवाद पार पडला. या उपक्रमासाठी यशवंतराव चव्हाण वारणा महाविद्यालयाचे प्राचार्य AM Shaikh, प्राध्यापक VB Budhe, प्राध्यापिका स्वाती पाटील, नामदेव चोपडे यांच्यासह विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते.